भगवान गौतम बुद्धांचा विजय असो. भगवान गौतम बुद्धांचा विजय असो. भगवान गौतम बुद्धांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त आपण देऊळगाव गाडा या ठिकाणी सम्राट अशोक मौर्य बुद्ध विहार देऊळगाव गाडा या वास्तूचं या ठिकाणी ओपनिंग केलेलं आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने आज बुद्धांची मूर्ती या ठिकाणी आपण स्थापन केलेली आहे.
आज बौद्ध पौर्णिमा आहे आणि बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने केडगाव आंबेगाव या ठिकाणच्या बौद्ध विहारामध्ये आपण आलो आहे. या ठिकाणी आज बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने धार्मिक कार्यक्रम असतो, तो पार पडलेला आहे आणि आज आपण या ठिकाणी असलेले बौद्ध अनुयायी यांची भेट घेत आहोत. जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
आज बौद्ध पौर्णिमा आहे, काय सांगाल तुम्ही या विहाराच्या संदर्भामध्ये?
हे विहार आहे केडगावमध्ये. केडगाव आणि केडगावपासून वाखारी देशमुख माळा जो रोड आहे त्या रोडवरती अगदी रोड टच हे विहार आहे. साधारण चाळीस गुंठ्याचा हा परिसर आहे. सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय. आज महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची बुद्ध पौर्णिमा आहे आणि त्या बुद्ध पौर्णिमेच्या अनुषंगाने धम्ममित्र प्रतिष्ठान निर्मित महाबोधी बुद्ध विहार हे गेल्या पाच वर्षापूर्वी या ठिकाणी स्थापन करण्यात आलं. आणि सर्वांना सांगू इच्छितो की हे जे विहार आहे हे लोकवर्गणीतून बांधलेलं विहार आहे. इथल्या समाजातल्या प्रत्येक घटकाने जशी जमेल तशी प्रत्येकाने इथं हातभार लावलेला आहे, प्रत्येकाने श्रमदान केलेलं आहे आणि तेव्हा कुठं आज हे विहार नावारूपाला आलेलं आहे. धम्ममित्र प्रतिष्ठान निर्मित महाबोधी बुद्ध विहाराच्या वतीने या ठिकाणी ज्या ज्या सुविधा आवश्यक पाहिजे होत आहेत किंवा समाजाला आवश्यकता आहे त्या गोष्टींची, त्या सर्व सुविधा या ठिकाणी विहाराच्या माध्यमातून निर्माण केलेल्या आहेत. मी प्रथमतः या विहारासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करेन. आणि जसं की आपल्या सर्वांसाठी महाबोधी बुद्ध विहार, जे जे बुद्ध अनुयायी आहेत त्यांच्यासाठी महाबोधी बुद्ध विहार हे एक आदर्श विहार आहे आणि त्याच पद्धतीने हे विहार ही ग्लोबल असावं या अनुषंगाने इथल्या सर्व संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपल्या विहाराचं नावही तसंच असलं पाहिजे, म्हणून ह्या विहाराचं नावही महाबोधी बुद्धविहार ठेवण्यात आलेला आहे. आज त्या अनुषंगाने सकाळी अकरा वाजता धम्मवंदना घेण्यात आली, सूत्रपठण घेण्यात आलं. त्याचप्रमाणे इतर बुद्धानुयायींची या ठिकाणी मनोगत व्यक्त झाली आणि त्या त्यानुसार आजचा हा कार्यक्रम पार पडला.
साहेबांनी एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि महाराष्ट्रातले त्यावेळेस कमीत कमी पाच लाखाच्या अधिक अनुयायी उपस्थित होते.
त्यानंतर जी श्रमण संस्कृती आहे तथागत भगवान गौतम बुद्धांची, मला सांगायला आनंद वाटेल की मी एक श्रामणेर आहे आणि आज जे आपली मुलाखत घेत आहेत ते आमचे मित्र अनिल गायकवाड. आम्ही दोघांनीही बुद्धविहार महासंघाच्या बुद्धविहारामध्ये श्रामणेर शिबिर केलं, तेव्हा कुठं आम्हाला धम्माची ओळख झाली. आणि जर खऱ्या अर्थाने आपल्याला मनामनामध्ये धम्म रुजवायचा असेल तर श्रामणेर शिबिर प्रत्येक विहारात झाली पाहिजे, प्रत्येक ठिकाणी झाली पाहिजे, तरच तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा सर्वांना डीपमध्ये कळेल. धम्माची व्याख्या काय आहे, धम्माच्या प्रती आपलं जगणं कसं असलं पाहिजे, या सर्व गोष्टी जर समाजाला कळायच्या असतील तर डीजे बंद होऊन श्रामणेर शिबिर सुरू झाली पाहिजे, तरच आपला धम्म वाढेल. आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म रुजवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला मोठी जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीतून आपण सर्वजण पार पाडण्यासाठी ही श्रामणेर शिबिर प्रत्येक ठिकाणी झाली.
सम्राट अशोक यांनी या देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधलेले आहेत आणि त्या बांधलेल्या स्तूपावरती आज बौद्धांचा ताबा नाही आहे. या विषयावर काय सांगाल?
तेच ना की तथागत भगवान गौतम बुद्धाचा जो धम्म आहे त्या जो आज भारतातून विदेशामध्ये गेलेला आहे आणि आज भारतामध्ये जितकी मोठी जयंती साजरी होत नाही तितकी मोठी जयंती परदेशामध्ये साजरी होते तथागत भगवान गौतम बुद्धांची. आणि सम्राट अशोकांच्या नंतर जी धम्मक्रांती म्हणजे सम्राट अशोकांच्या काळामध्ये या धम्माला राजाश्रय मिळाला आणि त्या राजाश्रयाच्या माध्यमातून त्यांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले. हळूहळू कालांतराने बुद्ध धम्माचा ऱ्हास होत गेला, त्याच्या वैचारिक ऱ्हास होत गेला. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची प्रतिक्रांती केली, एकोणीसशे छप्पन्न आपण धम्मदीक्षा घेतली आणि त्यानंतर समाजामध्ये जसं वातावरण निर्माण व्हायला पाहिजे होतं आणि तो तोपर्यंत या विहारांवरती, या स्तूपांवरती इतर समाजाच्या लोकांनी, सवर्णांनी त्याच्यावरती ताबा मिळवला आणि त्या बुद्ध विहारांचं किंवा बौद्ध स्तूपांचं त्या ठिकाणी धार्मिक हिंदूंचा अधिष्ठान केलं आणि यामुळे हे चौऱ्याऐंशी हजार स्तूप आपल्याला दिसत नाही.
आज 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 जर पाहिलं गेलं तर महाबोधी महाविहार या ठिकाणी जन आंदोलन चालू आहे आणि तिथलं जे सरकार आहे ते सरकार महाबोधी महाविहार हे मुक्त करत नाहीये, या विषयावर काय सांगाल?
हा खूप मोठा लढा आहे आणि हा लढा बऱ्याच वर्षांपासून चालू आहे आणि या लढ्याला तीव्र स्वरूप आता या वर्षी चालू चालू आहे हा लढा. आणि या लढ्यामध्ये आमचं धम्ममित्र प्रतिष्ठान असेल, महाबोधी बुद्धविहार असेल, केडगावमधला सर्व बौद्ध अनुयायी या महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीसाठी या आंदोलनाला पूर्णपणे समर्पण करत आहोत. हा जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो भारत सरकारने केलेला आहे तो कायदा मुळातच रद्द झाला पाहिजे, कारण हे बौद्ध विहार आहे आणि या बौद्ध विहारावरती बौद्धांचेच ट्रस्टी असले पाहिजे. प्रत्येक हिंदूचं मंदिर असेल किंवा मुस्लिमांची मस्जिद असेल किंवा शिखांचा गुरुद्वारा असेल, त्याच्यावरती जे ट्रस्टी आहेत ते त्याच समाजाचे किंवा त्याच धर्माचे लोक असतात. तर आमचाही तोच विषय आहे की जर हे विहार बौद्धांचं आहे तर त्या बुद्ध विहारावरती सुद्धा ट्रस्टी सगळेच्या सगळे बौद्धच असले पाहिजे, जेणेकरून बौद्धांना त्यांचं व्यवस्थितपणे डेव्हलपमेंट करता येईल आणि तथागत भगवान गौतम बुद्धाचा तो खराखुरा धम्म आहे तो जगाला पटवून सांगता येईल. अशा पद्धतीचं हे बौद्ध विहार आहे. आणि त्या महाबोधी बुद्ध विहाराच्यासाठी जर बिहार सरकार असेल किंवा इथलं केंद्र सरकार असेल यांनी जर वेळीच पावले उचलले नाही, ते बुद्धांच्या ताब्यात दिलं नाही, तर हा लढा उग्र करण्यासंदर्भामध्ये किंवा तीव्र करण्यासंदर्भामध्ये केडगावमधले धम्म बांधवी किंवा धम्ममित्र प्रतिष्ठानचे धम्म बांधवी या ठिकाणी किंवा दौंड तालुक्यातले सर्व धम्म बांधव एकत्रितरित्या हा लढा अतिशय उग्र करतील, तीव्र आंदोलने करतील आणि हे महाबोधी बुद्धविहार कसं बुद्धांच्या ताब्यामध्ये मिळेल यावरती बुद्ध संघाचा कसा, बौद्ध भिक्खू संघाचा कसा दावा मिळेल या संदर्भाने नक्कीच नक्कीच समर्थन करेल.
मुक्त
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा विजय असो.
विजय असो.
धन्यवाद.
देऊळगाव गाडा या ठिकाणी आपण बुद्ध मूर्ती स्थापन केलेली आहे आणि या विहारातले सर्व मान्यवर लोक, उपासक उपासिका तसेच युवा तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. जय भीम. काय सांगाल तुम्ही आज बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने काय नियोजन केलं होतं?
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त आपण देऊळगाव गाडा या ठिकाणी सम्राट अशोक मौर्य बुद्ध विहार देऊळगाव गाडा या वास्तूचं या ठिकाणी ओपनिंग केलेलं आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने आज बुद्धांची मूर्ती या ठिकाणी आपण स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर गुरु शिष्य असे महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याही मूर्तीचं या ठिकाणी आपण स्थापन केलेले आहे. खऱ्या अर्थानं आजच्या समाजाला बुद्धांच्या शिकवणीची गरज आहे. खरं तर आज जगाला पण माहिती आहे, आज आपल्याला युद्ध नको तर बुद्ध हवा आहे या गोष्टीला अनुसरून या ठिकाणी आपण भावी पिढी घडण्यासाठी या ठिकाणी मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि या विहारामध्ये दर रविवारी सकाळी आठ वाजता सर्व उपासक उपासिका ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून दर आठवड्याला या ठिकाणी त्रिशरण पंचशील आणि बुद्धांची शिकवणूक या ठिकाणी समाजाला सांगण्यासाठी या विहाराचे आपण स्थापन केलेलं आहे. जय भीम.
आपण पाहतो एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि बाबासाहेबांना जास्ती काळ आपल्यामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी मिळाला नाही, परंतु आज समाज बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माच्या मार्गावरती चाललेला आहे. आणि आज जर पाहिलं तर महाबोधी महाविहार या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. ते महाविहार महाबुद्ध विहार मुक्त होण्यासाठी लढा चालू आहे. या संदर्भामध्ये काय सांगाल?
आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रीय प्रबोधनकार आयुष्मान श्रीकृष्ण मोरे गुरुजी जे भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक आहेत, बौद्धाचार्य आहेत, आणि त्यांनी आजच्या या कार्यक्रमामध्ये व्याख्यान देताना सुद्धा महाबोधी बुद्ध विहार जे बिहारमध्ये आहे आणि हे मुक्त होण्यासाठी जे की एकोणीसशे एकोणपन्नासचा जो काळा कायदा आहे तो रद्द होण्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या आंदोलनाला प्रतिसाद दिलेला आहे आणि आवाहन केलेलं आहे शासनाला, बिहारच्या शासनाला की बुद्धविहार हे आपल्या बौद्धांच्या ताब्यात मिळावं या ठिकाणी आपण मंगल कामना या ठिकाणी व्यक्त केली, पाठिंबा दिलेला.
पाठिंबा देतात, या ठिकाणी तुम्ही आज नव्याने विहाराची निर्मिती केलेली आहे. या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पितळी धातूच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. आता या विहारामध्ये तुमची पुढील वाटचाल कशा प्रकारे असेल?
या विहारामध्ये खरं तर भगवान बुद्धांचा आणि बाबासाहेबांनी दिलेले जे विचार आहेत या ठिकाणी पेरण्याचं काम होईल, या ठिकाणी विचार परिवर्तनाचं काम होईल आणि आपण बुद्ध धर्माला अनुसरून जे काही मंगल दिन आहे ते सगळे उपक्रम या ठिकाणी आपण राबवणार आहोत, जेणेकरून समाजामध्ये एक मेसेज जाईल आणि बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे भारत बौद्धमय करूया या स्वप्नाला नक्कीच या ठिकाणी आम्ही पाठबळ देण्याचं काम नक्कीच करू.
आज जर आपण पाहिलं तर बौद्ध धर्माच्या माध्यमातून आपल्याला पंचशील, त्रिशरण पंचशील दिलं जातं, अष्टांगिक मार्गाचा अवलंब करण्याचा आपल्याला आदेश दिला जातो, परंतु आपल्याकडून ह्या शिलाचं आणि अष्टांगिक मार्गाचं जसं पाहिजे त्या प्रकारे आपल्याकडून पालन होत नाहीये आणि आपण बौद्ध धर्म फक्त एवढ्या मर्यादेतच ठेवणार आहेत का, या पुढेही काही काय सांगाल?
नक्कीच. खरं तर आपण समाजामध्ये पाहतो की धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं त्रिशरण पंचशील घेतलं जातं. आजच्या या कार्यक्रमामध्ये, आजच्या या व्याख्यानामध्ये सुद्धा त्या ठिकाणी नमूद केले पंचशील म्हणजे काय मराठीमध्ये त्याचा अर्थ आपण समजून सांगितलेला आहे. आणि नक्कीच या पंचशीलाचं अनुकरण केलं तर मानवी जीवन हे मंगलकारी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि आमच्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी बुद्ध धम्माला त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाठिंबा देत राहू, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करू.
भीम अनुयायांनी किंवा तथागत गौतम बुद्धांच्या बौद्ध धर्माच्या तत्वावर चालणाऱ्या श्रामणेर असेल, भिक्खू संघ असेल, त्याचप्रमाणे आपण अनुयायी असेल, तर आपल्याला नेमका बौद्ध धर्माच्या माध्यमातून जी संस्कृती मिळाली पाहिजे किंवा आपण ऐकतो सर्व प्रवचनातून माध्यमातून भंते जे आपल्याला प्रवचन देतात, बौद्धाचार्य प्रवचन देतात, त्याच्यातून आपल्याला बौद्ध धर्माची माहिती दिली जाते आणि निब्बाण ही अवस्थापर्यंत पोहोचायला पाहिजे, तो मार्ग कसा आहे थोडक्यात सांगाल का?
खरं तर निब्बाण ही एक खूप मोठी स्टेज आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सुरुवात करण्यासाठी या ठिकाणी श्रामणेर शिबिर भरवलं पाहिजे. आम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये ते जाहीर आवाहन केलेलं आहे की पुढल्या वर्षी याच विहारामध्ये श्रामणेर शिबिर त्या ठिकाणी भरवलं जाईल. प्रथमतः श्रामणेर झाल्यानंतर तो व्यक्ती बौद्धाचार्य झाला पाहिजे, बौद्धाचार्य झाल्यानंतर केंद्रीय शिक्षक झाला पाहिजे आणि कालांतराने हळूहळू या प्रवाहामध्ये येऊन बुद्ध धम्म त्या ठिकाणी समजवण्याचा प्रयत्न प्रत्येक व्यक्ती करेल याचे आम्ही प्रयत्न नक्की करू.
अरहंत पदापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण पाहतो बोधिसत्व म्हणलं जातं, परंतु बाबासाहेबांनी जो धम्म अंगीकृत केला त्याप्रमाणे अनुयायांनी त्या मार्गावर चालावं आणि अरहंत पदापर्यंत जाण्याचा प्रयत्न करावा, याबद्दल काय सांगाल?
खरं तर अरहंत या पदापर्यंत जाण्यासाठी खरं तर मोठी तपश्चर्या आहे किंवा त्यासाठी मोठी साधना आहे आणि खरं तर त्या व्यक्तीने अरहंत आपल्या समाजामध्ये जर अरहंत व्हायचं असेल तर श्रामणेर होऊन त्या व्यक्तीला त्या ठिकाणी संसार वर्जित करून त्या ठिकाणी अरहंत पदाला तो जाऊ शकतो. एक वेगवेगळ्या स्टेप्स आहेत त्या सगळ्या पूर्ण करून त्या ठिकाणी व्यक्ती जाऊ शकतो. धन्यवाद. जय हिंद.
वरवंड या ठिकाणी असलेले बुद्ध विहार, आपण या बुद्ध विहाराला भेट देत आहोत. हे काही दिवसापूर्वी या विहाराचे बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट असं बांधकाम केलेलं आहे. आज बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आपण या विहाराला भेट देत आहोत. या विहारामध्ये आजच इथले स्थानिक ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ रणधीर आपल्याला या विहाराची माहिती दिली आहे आणि आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने त्यांनी काय कार्यक्रम ठेवला आहे आज?
आज सकाळी खीरचा कार्यक्रम दहा वाजता ठेवला होता. तसेच ग्रंथालयाचे उद्घाटन केले, महिलांच्या हस्ते ग्रंथालयाचे उद्घाटन केले. संध्याकाळी सात वाजता बुद्धपूजा व संध्याकाळी साडेसात वाजता अन्नदानाचा कार्यक्रम.
अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. संध्याकाळी या ठिकाणी वरवंड येथील सर्व भीम अनुयायी आणि बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी एकत्रित येणार आहेत आणि बौद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व प्रतिष्ठानतर्फे हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.